शेतीला पाणी मिळणं महत्त्वाचं, त्यासाठी केंद्र सरकारची पंतप्रधान सौर योजना शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरत आहे. जालना जिल्ह्यातल्या धनगर पिंपरी या गावच्या लक्ष्मण अनपट यांना या योजनेतून सौर पंप मिळाला. त्यामुळे रात्री बेरात्रीचा त्रास आणि धोक्यांपासून सुटका तर झालीच, त्यांचं उत्पन्नही वाढलं आहे.
कृषी क्षेत्रात प्रगती व्हावी तसंच शेतकऱ्यांना केवळ निसर्गावर अवलंबून राहू नये यासाठी सरकारकडूनही प्रयत्न केले जात आहेत. याच अनुषंगानं केंद्र सरकार पंतप्रधान कुसुम सौर पंप योजना राबवत आहे. निसर्गाचा लहरीपणा, विजेची कमतरता याशिवाय सिंचनाच्या सुविधा नसल्यानं शेतकऱ्यांना पिकांना पाणी देणं सहज शक्य होत नव्हतं. शेतकऱ्यांवरील हेच संकट दूर करण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं पंतप्रधान कुसुम सौर पंप योजना आणली. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातले लक्ष्मण अनपट यांना या योजनेचा लाभ मिळाल्यामुळे त्यांना शेतात पिकांना पाणी देणं सुलभ झालं आहे. गावापासून आणि घरापासून शेती दूर असलेल्या लक्ष्मण यांना अंधारात पाणी द्यायला जावं लागत होतं. जीव मुठीत घेऊन रात्री शेतात पाणी द्यायला जाताना जंगली श्वापदं, रानडुक्कर, साप यांचा त्रास व्हायचा, म्हणून अनेकदा ते शेतात जाऊ शकत नव्हते. त्यामुळे पिकांना पाणी देणं राहून जायचं. याचा परिणाम पिकांवर व्हायचा. केंद्र सरकारनं ही योजना आणल्यानंतर लक्ष्मण अनपट यांनी त्यासाठी अर्ज दाखल केला. या योजनेसाठी निवड झाल्यानंतर लक्ष्मण यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर त्यांना आपल्या शेतासाठी सौर पंप मिळाले. त्यामुळे रात्रीच्या अंधारात शेतात पाणी देण्यासाठी होणारी त्यांची दगदग थांबली आहे. आता सौरपंप आल्यापासून त्यांची शेतीची कामं दिवसभरात आवरली जातात याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. पिकांना योग्य प्रमाणात पाणी मिळत असल्यामुळे त्यांची शेती सोयाबीन पिकानं बहरली आहे.
मी पंतप्रधान कुसुम योजनेअंतर्गत सौर ऊर्जा ऑनलाईन केलं होतं. हे ऑनलाईन केल्यानंतर मला हे सौर ऊर्जा मिळालं आहे. या सौर ऊर्जा मिळाल्यामुळे माझे रात्रीचे काम पाणी द्यायचे हे दिवसा देण्यात आले व रस्ता खराब असल्यामुळं दिवसाच येणं जाणं क करायचं काम पडायला लागलं. रात्री हिंस प्राण्याचा भीती काही वाटत वाटत असल्यामुळं आम्ही स्व दिवसाच पाणी सौर ऊर्जेमुळं सुलभ झालं आम्हाला पाणी देण्यासाठी. त्यामुळं आम्हाला ह्या योजनेचा खूप खूप फायदा झाला. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती की या सगळ्या योजनेचा श पंतप्रधान कुसुम योजनेचा लाभ घ्यावा शेतकऱ्यांनी.
केंद्र सरकारनं सुरू केलेली पंतप्रधान कुसुम सौर पंप योजना पिकांसह शेतकऱ्यांना देखील संजीवनी देणारी ठरली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
पुन्हा भेटूयात छोट्याशा विश्रांतीनंतर.